नमस्कार. तब्बल चौदा वर्षानंतर एक सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री पुन्हा एकदा चित्रपट क्षेत्रात परतली आहे. यामुळे या अभिनेत्रीच्या चाहत्यांना फार आनंद झाला आहे. पकपक पकाक या सुप्रसिद्ध मराठी चित्रपटातील साळू ही भूमिका साकारणारी मराठी अभिनेत्री नारायणी शास्त्री आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आहे. नारायणी हिने अनेक सुप्रसिद्ध मालिका व चित्रपटातून काम केलं आहे. मात्र दोन हजार दहाच्या ना घर के ना घाट के या चित्रपटानंतर नारायणी ही कोणत्याच चित्रपटात दिसून आली नव्हती. मात्र झी फायवर नुकतंच प्रदर्शित झालेल्या रौतू का राज या हिंदी चित्रपटातून नारायणी ही तब्बल चौदा वर्षानंतर चित्रपट विश्वात परतली आहे. रौतू का राज या चित्रपटात नारायणी हिने वॉर्डन संगीता ही अतिशय महत्त्वाची भूमिका साकारली आहे. नारायणीला पुन्हा एकदा चित्रपटात पाहून तिचे चाहते खूपच आनंद व्यक्त करत आहेत. दरम्यान नारायणी हिने दोन हजार पंधरामध्ये स्टीवन ली ग्रेवर सोबत लग्नगाठ बांधली आहे. तर तुम्हाला नारायणी शास्त्री आवडते का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.